तर ह्या जैन मुनींसाठी 2000% सांगतो सगळ्या मराठा बांधवांना तुमच्या माध्यमांना, हे कशा पायघड्या घालतील ते बघा.
इसके ऊपर निर्णय नहीं आ रहा, जब तो मुझे ये कदम उठाना पड़ रहा है, आज़ाद मैदान में बैठना पड़ रहा है आमरण अनशन के लिए।
आमच्यामार्फत जे त्यांच्यासोबत जे कोण असेल त्यांना वडापाव आणि चहा ही आमच्याकडनं मोफत देण्यात येणार आहे. तर तुम्ही काही काळजी करू नका, जरी सरकारने हे बंद केलं तरी.
कोर्ट ने किस पे ढकला है? बीएमसी पे डाला है। तो बीएमसी निर्णय क्यों नहीं ले रही है? माननीय मुख्यमंत्री जी इसके ऊपर ध्यान केंद्रित क्यों नहीं कर रहे हैं?
तर माननीय राजसाहेबांनी पण सांगितलं होतं, ह्यापूर्वी तर माननीय बाळासाहेबांनी सांगितलं, उद्धव साहेबांनी सांगितलं होतं, हे सगळे पॉकेट्स तयार करतात आहे. आता पॉकेट्स आहे ना, हे तयार करून कुठेतरी बूस्ट देण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे मॅक्सिमम ह्यांचे वोटर्स तयार होतील, ह्यांच्या सीट जिंकून येतील.
मुंबई मनपा निवडणुकीत यावेळी कबुतरांचा मुद्दा गाजणार असल्याची चिन्ह आहेत. कारण जैन मुनी निलेशचंद्र महाराज हे 1 नोव्हेंबरपासून मुंबईतल्या आझाद मैदानात शहरातले कबूतरखाने पुन्हा एकदा सुरू करण्यात यावेत यासाठी उपोषणाला बसणार आहेत. दुसरीकडे या उपोषणासाठी जे लोक येतील त्यांनी खुशाल उपोषण करावं, त्यांची सगळी व्यवस्था आम्ही गिरगावकर संस्था करेल असं प्रत्युत्तर आम्ही गिरगावकर संस्थेचे अध्यक्ष गौरव सागवेकर यांनी दिलंय. त्यामुळेच एकीकडे जैन मुनी तर दुसरीकडे आम्ही गिरगावकर संस्था अशी खडाजंगीच पाहायला मिळते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नुकतंच जैन मुनी निलेश महाराज यांनी मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवा पक्ष स्थापन करून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं जाहीर केलंय. त्यासोबतच पक्षाचं चिन्ह कबूतर असेल असंही घोषित केलंय. कबूतरखाने बंद केल्यामुळे या निलेशचंद्र महाराजांनी थेट राज्य सरकारलाच आव्हान दिलं आणि महायुती सरकारला फटका बसेल असं भाकीतही केलंय.
तभी तो मुझे ये कदम उठाना पड़ रहा है, आज़ाद मैदान में बैठना पड़ रहा है आमरण अनशन के लिए। जो पूर्व के अंदर में मैंने 2 महीने से मैं बोल रहा हूँ, बस एक तारीख से हम आमरण अनशन के लिए मैं घोषणा करता हूँ। कोर्ट ने किस पे ढकला है? बीएमसी पे डाला है। तो बीएमसी निर्णय क्यों नहीं ले रही है? माननीय मुख्यमंत्री जी इसके ऊपर ध्यान केंद्रित क्यों नहीं कर रहे हैं? ध्यान केंद्रित करने के लिए तो आज़ाद मैदान के आमरण अनशन के लिए हमारा भगवान महावीर ये नहीं कहता है कि सिर्फ कबूतरों पे दया करो, दुनिया के अंदर जितने भी प्राणी है सबके ऊपर करुणा करना, यही महावीर का संदेश है। अभी जो आंदोलन है, एक तो गोरक्षा के लिए, दूसरा आंदोलन है मेरा कबूतर के लिए। तो दूसरा बात, जो मुख्य प्राणी है जिनके ऊपर कुछ निर्णय लिया जाए, डायरेक्ट ऐसा कोई निर्णय नहीं लिया जाए जिससे प्राणी मात्र की हत्या हो और जैन समाज को घात लगे। 3 महीने के अंदर कितने कबूतर खाने हुए? चलो दादर खाना एक विवादित स्थल है, प्रॉब्लम है, किसी को प्रॉब्लम, वो बंद करिए। दूसरे कबूतर खाने तो आप खोलिए ना, दूसरे क्यों नहीं खोल रहे हैं आप? मैं तो धर्म की दृष्टि से देखूंगा, और जो राजनीतिक दृष्टि से कोई राजनीति या खेल रहा है तो इस जो राजनीति जो कबूतर के साथ खेल रहा है, गाय के साथ खेल रहा है, धर्म के साथ किया, तो आने वाले बीएमसी के चुनाव के अंदर इनको इसका भारी भुगतान भोगना पड़ेगा।
जैन मुनींच्या उपोषणाला बसण्याच्या घोषणेनंतर गिरगावमधील मराठी बहुल बांधवांची संस्था असलेल्या आम्ही गिरगावकरनं काय म्हटलंय ते पाहूयात.
अनावधाने आपण इकडे भेटलो, आम्ही तीच पाहणी करायला आणि त्याच गोष्टी समजून घेण्यासाठी आता आम्ही आझाद मैदानच्याकडे पाहणी करायला आलेलो आहे. मी आणि आमचे कुणाल लिमजे. हे का आलेलो आहे आम्ही म्हटलं की जेणेकरून जे परप्रांतीय जैन मुनी, आता माफी असावी जैन मुनी म्हणतोय मी, ते राजकीय पक्षातले लोक आहेत, जे राजकीय जे कोण आहेत ते जनकल्याणवाले, ते जे आता इकडे जे काय उपोषण करणार आहेत, आमरण उपोषण म्हणजे काय खाणार पिणार नाही आहेत असं ऐकण्यात आलं, तर कितपत खरं आहे खोटं आहे माहिती नाही की खरं बोलतात ते, पण ते जे करत असेल त्यांना जे टेबल बिबल लागणार आहेत किंवा जे खुर्च्या लागणार ते आमचे कुणाल लिमजे जे आहेत ते त्यांच्यामार्फत ते कुणाल लिमजे जे आपण किती बाकडे आपण पुरवणार त्यांना?
100 एक बाकडे 4-5च त्यांना बास झाले आणि 100 एक खुर्च्या भरपूर झाल्या माझ्या मते, बास झाले त्यांच्यासाठी तेवढे.
व्हेरी गुड. तर आम्ही ही पाहणी करायला आलो आहे की जेणेकरून कुणाल लिमजे आमच्या आम्ही गिरगाव टीमचे सहसचिव हे त्यांच्यामार्फत हे सहकार्य करणार, त्यांना कोणत्याही मोबदला घेणार नाही आहोत. आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पाहणी आम्ही का करायला आलो आहे खास करून की एक मान सन्मान ठेवून महाराष्ट्राची संस्कृती आहे, बाहेरनं जे परप्रांतीय जे आलेले आहेत असे संत बिंतांची नावं घेऊन आहे ना, त्यांचं पाहुणचार चांगला करावा. ह्या जैन मुनींसाठी 2000% सांगतो सगळ्या मराठा बांधवांना तुमच्या माध्यमांना, हे कशा पायघड्या घालतील ते बघा. जर नाही घातल्या ह्या लोकांनी पायघड्या ह्या उपोषणाला 1 नोव्हेंबरपासून होणारा, तर आमच्यामार्फत जे त्यांच्यासोबत जे कोण असेल त्यांना वडापाव आणि चहा ही आमच्याकडनं मोफत देण्यात येणार आहे. तर तुम्ही काही काळजी करू नका, जरी सरकारने हे बंद केलं तरी आम्ही तुमच्या आणि तुमच्यासाठी टॉयलेटच्या गाड्या पण आम्ही उपलब्ध करून देऊ विनामूल्य, ते आम्ही गिरगावकर टीम तुमच्यासाठी सहकार्याला तयार आहे. ही आमची भूमिका आहे. बघा, हा एक राजकीय स्टंट आहे, हे समजणं वगैरे काय जनता मूर्ख नाही आहे. हे पहिल्यापासूनच त्यांचा हा प्लान होता. मागे पण आम्ही एका माध्यमातून सांगितलं होतं की हे स्लो पॉयझन आहेत, हळूहळू सगळे पॉकेट्स बांधतात आहे. माननीय राजसाहेबांनी पण सांगितलं होतं, ह्यापूर्वी तर माननीय बाळासाहेबांनी सांगितलं, उद्धव साहेबांनी सांगितलं होतं, हे सगळे पॉकेट्स तयार करतात आहे. आता पॉकेट्स आहे ना, हे तयार करून कुठेतरी बूस्ट देण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे मॅक्सिमम ह्यांचे वोटर्स तयार होतील, ह्यांच्या सीट जिंकून येतील, मग येणाऱ्या महानगरपालिका असेल किंवा विधानसभा असेल कुठेतरी, मग हे वरचढ करून आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण करून घेतील, जसं कबूतर किंवा इतर काय गोष्टी असेल, देरासरांचा विषय असेल, जिकडे मंदिर तोडून देरासर तिकडे जास्त प्रमाणात वाढावं, मराठी लोकांना त्या टॉवर्समध्ये घरं मिळू नये, हे सगळे स्लो पॉयझनसारखे यांचं प्लॅनिंग होतंच मुंबई काबीज करायचं. आणि आता काही दिवसावर माननीय राजसाहेबांनी सांगितलं की मुंबईत हात हे ठाणा काबीज केल्याशिवाय मुंबईत हात घालू शकत नाही, म्हणून पालघर हा विषय ह्या लोकांनी त्या लँड जैन लोकांनी घेतलेले आहेत, विकलेले आहेत. हे सगळं स्लो पॉयझनसारखं चालू आहे. पण गेम चेंजर हा ठरेल असं वाटत नाही आहे, कारण ठाकरे बंधू एकत्र आहे, आता मराठी जनतांना खूप एकदम स्ट्रॉंग झालेली आहे आणि खूप जवळीक निर्माण झालेली आहे. आणि ह्याचं उत्तर जेव्हा एकदम घोषित करतील ती लोकं तेव्हा डेफिनेटली. kabutarkhana जो बंद केला, BMCने त्यांचे रिपोर्ट्स पाठवले, डॉक्टरांचे कोर्टामध्ये गेले, ही लढाई झाली. मागेच आपल्या BMC मुख्यालय तिकडे माननीय गगराणी साहेब बसतात, तुमच्यामार्फत त्यांचा आम्ही आभार मानतो.
की तुम्ही कायद्याच्या बाजूने गेलात, कोणाचाही वरचढ आणि कोणाच्याही प्रेशरमध्ये काम केलं नाही आपण.
याआधीही आम्ही गिरगावकर संस्थेकडून कबूतर go back to Rajasthan Marwar अशा आशयाचे पोस्टर लावण्यात आले होते. त्यात आता जैन मुनींनी वेगळा राजकीय पक्ष स्थापन करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे येऊ घातलेल्या मनपा निवडणुकीत कबूतर, कबूतरखाने आणि त्यावरून राजकारण पेटण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शांतिदूत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कबुतरांवरून निवडणूक काळामध्ये राजकारणात मात्र काही शांतता पाहायला मिळणार नाही असं चित्र आहे. कबूतरखान्यांच्या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.